या पायऱ्यांच्या मार्गाने असं जायचंय, ते तिथे लेण्या वगैरे आहे तर ते आपल्याला बघायचं.
कारण ह्या लेणीचा इतिहास जर पण आपण बघितला तर जो अजिंठा लेणीचा इतिहास आहे त्यापेक्षा संभाजीनगरपासून जवळपास अठ्याहत्तर ते ऐंशी एवढं किलोमीटरचं हे अंतर आहे.
छत्रपती आणि हा जो आपल्याला स्लोप दिसतोय तर इथं आहे ना आता ही पुढं आपल्याला मेन लेणी बघायला मिळते. आणि ह्या जे स्टेअरकेस आहे स्टेअरकेसच्याच शेजारी हे बघा असलं काही कोरीव काम इथं नाही का केलेलं दिसतंय. असं दाखवलं जातंय थोडक्यामध्ये म्हणजे की उचलल्यासारखं काहीतरी. इथं कोरीव काम किती छान पद्धतीने केलेलं बघताय. इथे आपल्याला छोटंसं राहण्याचं शिल्प आपल्याला बघायला मिळतंय. आणि ह्या साईडला जर कधी बघितलं आपण तर ह्या साईडला आपल्याला घोडे बघायला मिळत आहे. आणि ही पाठीमागची जी लेणी आहे ना ती दिसते. आता याचा तुम्हाला थोडक्यामध्ये अर्थ मी सांगतो. आता हे बघा इथं आपल्याला जवळपास आहे ना नऊ हत्ती बघायला मिळत आहे. मोजूया आपण थोडक्यात आहे ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ हत्ती. आता जर बघितलं तर त्यांच्या सोंडा आपल्याला एकाच्याही दिसत नाहीये. मित्रांनो आता यांच्या ज्या सोंडा आहे ना ते दिसत नाही. त्याचं कारण असं की जर कधी आपण औरंगजेबाच्या काळामध्ये बघितलं किंवा इंग्रजांच्या काळामध्ये बघितलं तर त्यांनी काय केलं, ह्या ज्या ऐतिहासिक वस्तू होते, ऐतिहासिक जागा होते त्यांची नासधूस खूप केली. तर त्यावेळेस मग ह्या सोंडा आहे ना त्यांना नाही का तोडून वगैरे टाकलेलं आहे. आता याचा अर्थ असा होतो थोडक्यामध्ये की हे जर पूर्ण पाठीमागं विहार असेल किंवा मग ही लेणी असेल ती हत्ती घेऊन जात आहे बा किंवा त्यांचं पूर्ण ओझं ओढत आहे, अशा पद्धतीने ही आपली लेणी बनवलेली आहे. नाही ना आपल्याला एक रस्ता दिसून येत आहे. आणि हे जे शेजारी दिसतंय ना आता हे एक द्वारपालाचंच चित्र आहे जे कोरीव काम केलेलं आहे, पण आता हे सध्या नाही का तुटलेलं आहे जे आपण बघू शकतो. आणि इकडे एक द्वारपाल आहे. द्वारपाल हे हातामध्ये आपण धनुष्यबाण आपल्याला दिसतोय. द्वारपाल म्हणजे काय की रक्षा वगैरे करतात ते द्वारपाल, हे दोन आपल्याला दिसत आहे. आणि त्यांच्या डोक्यांवरती ना आपल्या इथं हत्तीचं मस्तपैकी कोरीव काम केलेलं दिसतंय. इथं सुद्धा हत्तीचं आहे. वरती I think गरुड देवता किंवा मग कशाच तरी शिल्प आपल्याला इथं दिसतंय. आणि हे जे नागदेवता आहे याचा तुम्हाला ना मी थोडक्यामध्ये सांगतो की कसं आउटलाईन इथून काढलेली. आता हे जे आपल्याला आतमध्ये दिसतंय, जे आतमधलं जे पण पाणी आहे ते इथनं बाहेर येत होतं. ते कसं येत होतं ते आपण आतमध्ये गेल्यावरती बघून. हे बघा हा आउटलाईनीचाच प्रकार आहे जे की बाहेरनं केलेलं आहे. आता आपण थोडक्यामध्ये नाही का वरती जाऊया आणि अगोदर तुम्हाला मी आउटलाईन दाखवतो. हे बघा आता समजा ही लेणी आहे, या लेणीमध्ये नाही वेगवेगळे खोल्या आपल्याला बघायला मिळते म्हणजे की राहण्यासाठी असेल. आणि यांच्याच वरती ना खूप सारं आपल्याला हे बघा कोरीव काम केलेलं दिसतंय. मग ते हत्ती असेल, घोडे असेल किंवा वेगवेगळे प्राणी असेल, सिंह वाघ, त्यांना दाखवण्याचा इथे ना प्रयत्न केलेला आहे. आणि मी तुम्हाला जे सांगत होतो ना आउटलाईन पाण्याची, आता हे बघा त्यावेळेस म्हणजे जवळपास दोन हजार वर्ष उलटून गेले त्यावेळेस सुद्धा आपण म्हणू की मग ते पाण्याचं जे मॅनेजमेंट आहे ते कसं करतात. आता हे जे राहण्याचं ठिकाण आहे तर याच्या शेजारी याचं जे पाण्याचं मॅनेजमेंट आहे ते कसं आहे ना ते आपण थोडक्यात बघूया. हे दिसतंय आपल्याला ही पाण्याची जी आउटलाईन आहे म्हणजे जे साचलेलं पाणी, पावसाचं पाणी, ते पाणी यामधनं येणार आणि असं जाऊन ते तिथनं मग जे नागाचं तुम्हाला सिम्बल दाखवलं ना ते नागदेवत्याच्या फण्यामधनं ते पाणी बाहेर येणार. म्हणजे पाण्याची सुद्धा असली व्यवस्था त्या काळी केलेली होती, म्हणून हे लेणं खूपच जास्त यांचं महत्त्व आहे. आता इकडे पण आहे ना ते विहाराचा प्रकार, इथे हे दोन म्हणजे नाही का पलंग वगैरे दिसत आहे जे मी दाखवलं होतं आता की ते खांब वगैरे रवण्यासाठी खड्डे वगैरे केलेले दिसत आहे, है ना. हे पूर्ण त्याचाच प्रकार आपल्याला इथे दिसून येतोय. आता आपण आलेलो आहे त्या लेणीमध्ये. इथं आपल्याला पूर्ण विहाराचा हा प्रकार आहे. इथं पूर्ण राहण्यासाठी छोट्या छोट्या खोल्या का त्यावेळेस कदाचित असणार आहे. आणि हे बघा, हे जे खातं म्हणत होतो मी तुम्हाला, हेच म्हणतोय. समजा हे इथं एक खोली टाईपचा प्रकार आणि इथं हे खातं म्हणजे काही ना काही सामान वगैरे ठेवण्यासाठी. आता हे पडद्यातून बघू शकता की असल्या प्रकारे त्यांनी वेगवेगळं सेपरेट या केलेलं होतं. म्हणजे खोल्या, आता आपण जे खोल्या बांधतो ना सेम त्या प्रकारच्या. सध्या तर पूर्ण फिरणं हे नाही का उन्हाचंच चालू आहे. इथं सुद्धा हा पूर्ण राहण्याचाच प्रकार आहे. पलंग वगैरे आपल्याला टाईप दिसतं, ते गड्डे वगैरे दिसत आहे, तिथं खाते वगैरे बघायला मिळत आहे.
तर मित्रांनो आता आपण आहोत ते म्हणजे लेणीचा जो विहार हा प्रकार असतो ना त्या ठिकाणी आपण आलोय. आता जवळपास आपण हा जर कधी अंतर बघितला, हा एक पलंगाचा अंतर आणि हे बघा ही आपल्याला जे आहे ना म्हणजे एक भीतीचा प्रकार आपल्याला इथं दिसून येतोय. म्हणजे ह्या ठिकाणी वेगळं खोलीमध्ये रूपांतर, ह्या ठिकाणी वेगळ्या याच्यात रूपांतर, जवळपास हा आपल्याला एवढा स्पेस बघायला मिळतोय. शकता की हे जे प्रत्येक खोलीचा प्रकार आहे त्याच्या प्रत्येक समोरच्या बाजूला आपल्याला असली एक स्टेप्स बघायला मिळते. हे बघा आता तुम्ही इकडे सुद्धा बघू शकता, थोडंसं इकडे दाखवा आणि इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता की प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्याला एक स्टेप सुद्धा दिसते. म्हणजे आता पण आपण जर कधी घरी गेलो, घरी जर बघितलं तर पायऱ्या ह्या असतात जाण्यासाठी. तर आता हा तुम्हाला खात्याचा हे बघा एवढा, आता याचा साईज जर कधी बघितली तर एवढीशी साईज आपल्याला बघायला मिळते. तर हा एक खात्याचा प्रकार आहे. म्हणजे इथं जे काही समजा राहणारा व्यक्ती असेल ते इथं नाही आपलं सामान वगैरे ठेवणार, इथंच राहणार वगैरे. आता किचनचा कोणता प्रकार होता ते आता अजून आपल्याला ऍक्च्युअल मध्ये माहिती नाही. जे आउटलेट वगैरे पाण्याचे ते तर आपण थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवले की कशा पद्धतीनं जे पाण्याचं आउटलेट होतं ते त्यावेळेस त्यांनी केलेलं होतं. म्हणजे जर कधी आजकाल कोणी म्हणत असेल की मी खूप बहादर आहे, मी खूप हुशार आहे, तर त्यांनी नाही का जे इतिहासातले मध्ये पानं आहे ना ते उलटून बघितलं पाहिजे, मग तेव्हा आपल्याला समजतं. असं हे ऐतिहासिक ठिकाण आहे इथं आपल्याला कन्नड तालुक्यामध्ये बघायला मिळत आहे. परंतु ह्या खूप जास्त दुर्लक्षित आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये जे लोक बघण्यासाठी यायला पाहिजे, जे की पर्यटक आहेत ते इथं यायला पाहिजे, त्या पद्धतीने पर्यटक इथं येत नाही. आता म्हणजे खरं जर म्हटलं ना थोडक्यामध्ये मी तर जे पुरातत्व खातं आहे त्याला खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी जर काही तुम्ही पण इथे येऊन बघितलं ना तर बरंचसं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. आता मागच्या वर्षी पण आम्ही आलेलो होतो, त्याचा पण व्हिडिओ आपल्याला ना आपल्या चॅनलवरती बघायला मिळतोय. तर तेव्हा सुद्धा बरंचसं काम इथं चालू होतं. आता पण जर बघितलं तर लेण्यांमध्ये जे खांबाचं काम असेल किंवा आणखीन काही बरंचसं जे काम असेल ते सुद्धा थोड्या फार प्रमाणामध्ये आपल्या इथं केलेलं दिसून येत आहे. बस एक रिक्वेस्ट अशीच राहील की जे आणखीन पण जे पुरातत्व विभागामध्ये ज्या काही वस्तू येतात, ज्या की ऐतिहासिक वस्तू आहेत, ज्यांचे खूप जास्त महत्व आहे, त्यांच्या सुद्धा संवर्धनासाठी ना काम वगैरे हे केलेलं पाहिजे. तेव्हा मग आणखीन जास्त खुशीही नक्कीच होणार. आता आपण मागच मालोजी राजांचं जे समाधीस्थान आहे वेरूळमध्ये ते बघितलं, त्याचा जर कधी आपण परिसर बघितला तर तो ज्या पद्धतीने असायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला दिसला नाही.
जवळपास आपण शेवटच्या टोकापर्यंत आलेलो आहे. कुंडाचा प्रकार आहे, म्हणजे त्यावेळेस कदाचित पाणी वगैरे साठवण्यासाठी याचा वापर केला असू शकतो. आता हे पाण्यासाठी होतं की कशासाठी होतं ते तर काय आपण ॲक्युरेट सांगू शकत नाही.
एका साईडला ना.
मित्रांनो, आता आपण आहे ना थोडक्यामध्ये ह्या ज्या लेण्या आहे ह्या सर्व लेण्या आपण बघितल्या, ते तिथपर्यंत बघितल्या. आता आपण चाललेलो आहोत ह्या दिशेने, म्हणजे ही जी नदी दिसते ना ह्या नदीच्या ह्या बाजूने आपण चाललो आहे. आणि मित्रांनो इथून बघू शकता की जे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे त्याने नाही का हे जे पर्यटक आहेत त्यांना नाही का मस्तपैकी बसण्यासाठी इथं असलं काही सिस्टमसुद्धा केलेलं आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आता जर कधी या पूर्ण लेण्यांचा आपण कधी परिसर बघितला तर हे जे साईडनं आहे ना कुठं ना कुठं तरी ते दगडं पडलेले आपल्याला दिसून येत आहे. आता ते कशावर आहे ते तुम्हाला सांगतो. जर कधी ह्या लेण्या बघितला, आता ह्या लेण्यांचा सगळ्यात वरचा टॉपचा भाग आहे बरं का, इथं हे जे तुम्हाला दिसतंय इथं सुद्धा ते जे मूर्ती असेल त्यांचं कोरीव काम केलेलं असेल किंवा ते खिडक्यां टाईप स्ट्रक्चर आपल्याला दिसून येत आहे, तर हे सुद्धा कोरीव काम इतक्या वरती सुद्धा केलेलं आहे. तर मग शंभर टक्के हे इथं सुद्धा असणारच आहे, परंतु ते काळाच्या ओघामध्ये, कारण जवळपास दोन हजारांपेक्षा वर्ष जास्त वर्ष होऊन गेले ना ह्या गोष्टीला, तर त्यामुळे मग हे आपल्याला थोडंसं ढासळलेलं सुद्धा दिसून येत आहे. आता थोडंसंच पुढं आल्यानंतर आहे ना आपल्याला इकडं पण एक स्तूप बघायला मिळतो आणि इकडं पण एक लेणी बघायला मिळते. चला आता आपण थोडक्यात ना आतमध्ये जाऊया आणि बघूया की आतमध्ये काय आहे. हे बघा, आता आपण आतमध्ये आल्याच नंतर हे आपल्याला अशा स्टेप्स बघायला मिळतात. I think ह्या ज्या स्टेप्स आहे ना या नंतरच्या काळामध्ये बसवलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे जे काम आहे ना सिमेंटाचं वगैरे काम आपल्याला दिसतंय, परंतु हा हे जुनं आहे. हे असले काही लेणे आपल्याला इथं बघायला मिळते. आणि हे आतमध्ये आहे स्तूप, याला म्हणतात स्तूप, म्हणजे त्यावेळच्या त्या लोकांचं जे प्रार्थना करण्याचं ठिकाण. आता आपण आहे ना जी बाजूची लेणी आहे ती बघूया, या तुम्ही पण. इथं आपल्याला परत आहे ना तीन स्तूप बघायला मिळत आहे. आता हे पुढचं जे ना आता मोठं स्तूप आहे बरंचसं, परंतु हे बरंचसं तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. मागचं जे स्तूप आहे ना ते चांगल्या अवस्थेमध्ये दिसतंय, हे पण तुटलेल्या अवस्थेत आहे. जे रेलिंगचं वगैरे काम चालू असेल ना तर त्यावेळेसचे हे लोखंडाचे सिस्टम आपल्याला इथं दिसत आहे. हे बघा वरतून पण जे गोल काय प्रकारचं आहे ना त्याचा आपल्याला अंदाज नाही आहे, तुम्हाला जर अंदाज असेल तर नक्कीच सांगा. चला आता आपण आहे ना खाली जाऊ. हा मी तुम्हाला हे सांगत होतो की जेव्हा आता ह्या लेण्या बघितल्या आपण, स्तूप वगैरे बघितले, तर जेव्हा खाली जातो तर खाली जाण्यासाठी ना हे असलं काही मस्तपैकी स्टेप्स बनवलेलं आपल्याला दिसून येतं. आता ह्या स्टेप्सना आपण खाली ते तिथं जाणार आहे, तिथं खूप जास्त भारी आहे, तेच तुम्हाला मी आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. तसं जर कधी बघितलं ना तर ह्या ठिकाणी पूर्ण आपल्याला चौदा लेण्या बघायला मिळतात आणि त्या चौदाच्या चौदा बौद्ध लेण्या, आणि त्याच्यामध्ये आता आपण इथं जर कधी बघितल्या तर टोटल आपल्याला तेरा लेण्या ह्या बघायला मिळतात. आका ले एका लेणीचा इतिहास असा आहे की असं सांगितलं जातं की जेव्हा खूप जास्त पाऊस वगैरे असणार त्यावेळेस नाही का इथली एक लेणी नदी दिसती ना, तरी तेव्हा मग पाण्याच्या वघामध्ये ती लेणी नष्ट झाली असं सांगितलं जातं. तर इथं आपल्याला सध्याच्या काळामध्ये तेरा लेण्या ह्या बघायला मिळत आहे.
आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे पित्तळखोरा जो लेण्यांचा समूह आहे त्यामधील सर्वात शेवटच्या लेण्यांकडे. इथं सुद्धा आपल्याला दोन लेण्यांचा समूह हा आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे पण जर कधी बघितलं तर इकडे सुद्धा आपल्याला स्तूप बघायला मिळतोय. तुम्ही इथं मस्तपैकी बघू शकता. वरती हे काय असल्या प्रकारचं, अं, जे लेणीचं कन्स्ट्रक्शन आहे किंवा जे कोरीव काम आहे ते केलेलं आपल्याला इथं दिसून येत आहे. आता यामध्येच एवढं सुंदर कोरीव काम केलेलं आहे आणि त्यामध्येच काही नालायक लोकांनी हे मस्तपैकी काम करून ठेवलेलं आहे. कदाचित व्हिडिओ बघतील तर त्यांना नक्कीच समजेल सुद्धा. आता ह्या ज्या दुसऱ्या लेणीमध्ये जर कधी आपण आलो तर इथं सुद्धा आपल्याला स्तूप दिसत आहे. स्तूप ते, अं, अर्थातच तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. वरती हे असलं काही प्रकारचं कोरीव काम केलेलं आपल्याला दिसून येत आहे. खांबांचे अवशेष आपल्याला इथं दिसून येत आहे. काही लेण्या आपण बघितले ना तर त्यामध्ये सुद्धा खांबांचे अवशेष आपल्याला कुठे कुठे दिसून येत आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ थोडक्यामध्ये पित्तळखोरा लेणीचा, त्याच्या इतिहासाचा, त्याची जी माहिती आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.